चला आज आपण बनवूया झटपट तांदळाची खीर. तर तीन चम्मच तांदूळ मी इथे तीन तास भिजून घेतले छानपैकी असे आणि बारीकवाले तांदूळ आहे. आता इकडे आपण खीर बनवण्यासाठी एक टोप मांडलाय, टोपात टाकूया तूप. तुम्ही तांदळाची कणी घेतली तरी चालेल, आता मिक्सरला वाटायची असेल तर मिक्सरला वाटू शकता. मी अख्खालेच तांदूळ टाकणार आहे, त्यामुळे मी आपलं वाडा कोलम घेतले, ते बारीक बारीक असतात ना त्यामुळं. आता इथे तीन चम्मच तूप टाकले. याच्यामध्ये बघा मी इलायची थोडीशी अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, ती टाकली. त्यानंतर आपण इथे थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया, काजू बदाम, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही टाका. तुपात छान परतून घ्यायचेत म्हणजे छान खिरीला टेस्ट येतो. मी अशी सहज बनवली आज खीर. एक दोन मिनिट असे छान परतून घेऊया. हे स्लो गॅस ठेवायचा आहे. हे बघा ड्रायफ्रूट्स आपले छानपैकी तुपामध्ये फ्राय झाले. आता इकडे उकळलेलं दूध आहे, अर्धा लिटर दूध घेतले मी. तांदूळ आपण डायरेक्ट टाकतोय ना त्यामुळं दूध अर्धा लिटर घेतले, फक्त तीनच चम्मच तांदूळ आहेत, पण थोडंसं दूध जास्त टाकायचं म्हणजे आपल्याला तांदूळ शिजायचं ना त्याच्यामध्ये पूर्णपणे, त्यामुळे. आता याला छान याच्यामध्ये टाकू आपण तांदूळ. तांदळातलं पाणी काढून घेतले मी आणि असेच टाकायचे हाताने, ते असे तुकडे व्हायला लागले त्याचे, भिजले छानपैकी तांदूळ, त्यामुळे याला मिक्सरमध्ये नाही वाटलं तरी चालतंय. पूर्ण तांदूळ याच्यामध्ये टाकूया. आता याच्यात आपण साखर टाकू. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी जास्त नाही टाकली, तीन चम्मचच टाकली. थोडीशी अजून वरून टाकू. आता याला छान उकळी येऊन देऊया आपण आणि उकळी आल्यानंतर स्लो गॅस करून पाच ते सहा मिनिटं छान शिजून द्यायचे दुधामध्ये. मधून मधून याला हलवत राहायचं. पाच सहा मिनिटं छान शिजून घेतले बघा आपण आणि आपली खीर तयार झाली. आता आपण गॅस बंद करूया. एकदम मस्त अशी खीर आपली तयार झाली. चला आता गरमागरम सर्व करूया. गरमागरम खायला खूप छान लागते. तर आपण वाट्यांमध्ये काढून घेऊ पहिले. थोडेसे आपण याच्यावर ड्रायफ्रूट्स टाकूया. थोडेसे मी काजू बदाम असे लांब लांब काप करून टाकले, तर थोडेसे किशमिश टाकले. तर तयार आहे आपली झटपट अशी तांदळाची खीर. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.